नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भुईमूग लागवड करण्याआधी जमीन कशा पद्धतीनं नीट करायची किंवा कशा पद्धतीनं आपल्याला ती तयार करायची, पेरणी योग्य तयार कशी करायची याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ पाठवा. तर बरेच शेतकरी काय करतात, आपलं जे खरीपाचं जे पीक आहे जसं की कापूस असेल, तूर असेल किंवा बऱ्याच शेतकऱ्याचे सोयाबीनमध्ये तूर नसते तर सोयाबीनचे शेतं रिकामे झालेले आहेत किंवा बरेच शेतकरी हरभरा पेरल्याच्या नंतर हरभरा काढून त्याच्यामध्ये आपण भुईमूग पेरण्याची तयारी करत असतो. तर अशा वेळेस बरेच शेतकरी काय करतात, नांगरणी न करण्याऐवजी डायरेक्ट वखरणी करून आपण भुईमूग पेरायचा बऱ्यापैकी प्रयोग चालत असतो. पण शेतकरी बंधूंनो, भुईमूग हे जेवढी जास्त भुसभुशीत जमीन राहील, उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होत असते. तर त्यामुळे आपल्याला खोल नांगरट करायची आहे. ज्यावेळेस आपण ट्रॅक्टरच्या साहाय्यानं चांगली खोल नांगरट करतो तर आपल्या जमिनीमध्ये हवा ही चांगल्या पद्धतीनं खेळती राहील आणि पाण्याचा आणि हवेचा जो बॅलन्स आहे हा व्यवस्थित राहील आणि त्यामुळं ज्या आऱ्या आहेत ह्या जमिनीमध्ये जाण्यासाठी चांगली मदत होते. त्यामुळं समोर शेंगा भरण्यासाठी किंवा शेंगा मोठ्या साईजच्या होण्यासाठी बरीच मदत होत असते. तसंच फक्त नांगरणी करून चालणार नाही, तर आपल्याला दोन ते तीन वखरणीच्या साहाय्यानं आपण ज्या पाळ्या करतो ह्या दोन ते तीन पाळ्या आपल्याला आडव्या उभ्या पाळ्या करणं गरजेचं आहे. आणि पाळी करत असताना शेवटची पाळी करण्याआधीच आपण जे शेणखत आहे हे शेणखत आपण टाकून घेणं गरजेचं आहे, कारण आपलं जे शेणखत आहे हे जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीनं मिक्स होणं गरजेचं असते. तर त्यासाठी शेवटची पाळी ज्यावेळेस आपण करतो तर त्यावेळेस आपल्याला पाळ्या आहेत हे आपल्याला याच्यामध्ये करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण पेरणी करणार आहे त्यावेळेस आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे की आपलं जे वातावरणाचं जे टेम्परेचर आहे, तापमान आहे, हे जवळपास एकोणीस डिग्री सेल्सिअसच्या वर असणं गरजेचं आहे. थंडीच्या याच्यामध्ये आपण भुईमुगाची पेरणी करण्याची घाई करू नये, कारण गडबड जरी केली तरी उगवण शक्ती ही लेट होते. बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत असेल पंधरा ते वीस दिवसापर्यंत, काही काही शेतकऱ्यांकडे बावीस ते पंचवीस दिवसापर्यंत कालावधी लागतो भुईमूग उगवण्यासाठी. आणि एवढं महागाचं बियाणं आपण खरेदी करतो आणि त्यानंतर जर आपली व्यवस्थित उगवण होत नसेल तर काही फायदा नाही. त्याच्यामुळं घाई गडबड करू नका, वेळेवर पेरणी करा. वेळेवर पेरणी केली तर आपल्याला उत्पादन जे आहे हे चांगल्या क्वालिटीचं, तर ह्या गोष्टीची चूक करू नका. ही चूक जर आप केली आपण तर काय होणार, आपल्याला उत्पादनामध्ये मोठा तफावत येते. कारण आम्ही पाहतो बऱ्याच शेतकऱ्यांना एक क्विंटल बियाणाला जवळपास वीस, काही काही शेतकरी असे आहेत की त्यांना पंधराच्या वर आवरेज येत नाही. तर हे आवरेज न येण्यासाठी कुठली एक गोष्ट अडथळा आहे असं आपण ठरू शकत नाही. लागवडीपासून तर काढणीपर्यंत बऱ्याच गोष्टी असतात की ज्या उत्पादनामध्ये अडचण निर्माण करतात. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि भुईमूग पिकामध्ये लागवडीपासून तर काढणीपर्यंत यामध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे. धन्यवाद.